मातो हो काल मातोश्रीवर आमदारांची बैठक झाली आज खासदारांची बैठक होते आहे अधिवेशन आहे समोर आणि आपण विधानसभेच्या विरोधी पक्ष त्यांच्यावर दावा देखील करला होय कोण चेहरा असणार आहे हे पहा की काल आमदारांची बैठक झाली थोडं आज खासदारांची बैठक आहे कारण उद्यापासून विधानसभेचं अधिवेशन आहे आणि साधारण आठ दिवसांनी लोकसभेचं अधिवेशन आहे म्हणजे संसदेचं अधिवेशन होतं त्या संदर्भात आमदारांना खासदारांना एक दिशा मिळावी म्हणून अशा प्रकारच्या संसदीय पक्षाच्या बैठका पक्षप्रमुख घेत असतात तशी ती काल झाली नक्कीच की विधानसभेतल्या विरोधी पक्षनेतेपदावर शिवसेना आपला मी दावा म्हणणार नाही आपला हक्क जो आहे तो सांगणार आहे आमदारांची संख्या जरी कमी असली तरी नेमात आणि घटनेत असं कुठंच लिहिलेलं नाही की विरोधी पक्ष नेत्याशिवाय संसद आणि लोकसभा चालावी शिवसेनेचं बळ वीजचं आहे या आधी यापेक्षा कमी संख्या असतानाही विरोधी पक्ष नेतेपद अनेकदा मिळालेलं आहे आमचा एकत्रित संख्या साधारण पन्नासच्या वर आहे त्याच्यामुळे सरकारनं खास करून विधानसभा अध्यक्ष जे आहेत काल आणि आज तेच आहेत त्यांना घटना संविधान लोकशाही याच्याविषयी नक्कीच चाड असावी असायला पाहिजे आणि ते या विधानसभेत विरोधी पक्षनेतेपदाची जी आमची भूमिका आहे ती मान्य करते शिंद्यांच्या काळात जी जी कामं झाली ती कामं झाली नसून फक्त भ्रष्टाचार झालेला आहे शिंद्यांच्या काळामध्ये आरोग्यमंत्री कोण होते आपल्याला माहिती आहे आणि त्यांचे किती घोटाळे समोर आले अल्पकाळामध्ये हे आपल्याला माहिती आहे आणि म्हणूनच त्यांना भारतीय जनता पक्षाचा त्यांना विरोध होता मंत्री करण्याला भ्रष्टमंत्र्यांना जे काही त्याच्यामध्ये ते एक आहेत आरोग्य खात्यासारख्या खात्यात जो थेट सार्वजनिक आरोग्य थेट जनतेशी संबंध येतो गोरगरीब आदिवासी हां बिलो पॉवर्टी लाईन त्यांच्या खात्यामध्ये त्यांच्या पैशामध्ये जर अशा प्रकारे भ्रष्टाचार होणार असेल औषधामध्ये खरेदीमध्ये तर हे कसलं राज्य आहे त्याच्या वेळी मी आधीही म्हटलं की देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री म्हणून हे सगळं थांबवत आहेत आणि थांबवणार असतील आणि आधीचा भ्रष्टाचार कसा झाला आहे जनतेसमोर आणणार असेल नक्की आम्ही त्यांचं स्वागत करतो आहोत त्यांच्या प्रत्येक कृतीचा आम्ही स्वागत करतो कायद्यानं का ते अपात्र ठरलेले आहेत त्यांची धडपड सुरू आहे मंत्रिपद वाचावं यासाठी नियम आणि कायदा पाहिला सुनील केदार आमदारकी गेली ना चोवीस तासात राहुलजी राहुल गांधी उत्तर प्रदेशच्या विधानसभेत आझम खान या सगळ्यांच्या आमदार चो किंवा चोवीस तासामध्ये घालवल्या भारतीय जनता पक्षा आणि इथे मात्र पूर्ण संधी दिली जाते स्वतःचा बचाव करण्याची डॉक्टर सर धनंजय मुंडेंवर देखील आरोप झाले राजीनामा देण्याची मागणी होती आहे माणिकराव कोकाटे देखील आता अडचणीत आहे कुठेतरी अभय दिलं जात आहे या दोघांनी नेत्यांना नक्कीच नक्कीच अभय दिलं जात आहे त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होतो पण मला असं वाटतं की अजूनही आमचा न्याय यंत्रणेवरती विश्वास आहे न्यायालय ते प्रकरण आहे आणि न्यायालय यांना सोडणार नाही बरं बरं करू द्या ना त्यांच्या आयुष्यातलं जर ते ध्येय असेल तर त्यांनी जरूर प्रयत्न करावं आमच्यासारखे लोक जे पक्षाबरोबर इमान इतबारे राहिलेले आहेत आमच्यात एवढं बळ आहे की ही जी विध्वंसक शक्ती आहेत जे महाराष्ट्राच्या विध्वंस कराला निघालेले आहेत दिल्लीच्या मोगलाईबरोबर हात मिळवणी करून त्यांना रोखण्याची आणि इथे संपवण्याची ताकद आजही माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेमध्ये परमेश्वरानं आम्हाला दिलेली आहे हे तुमचं जे फडफड नाही तात्पुरतं आहे सत्ता आहे म्हणून तुमचं फडफड आहे एक दिवस तुम्हाला पुन्हा मातोश्रीच्या दारात यावं लागेल शिवसेना भवनाच्या दारात उभं राहावं लागेल हे माझं भाकीत नसून हा माझा दावा आहे साहेब पुणे बलात्कार प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी एक विधान केलं होतं टीका होऊ लागली होती आणि अशा नंतर सुनावणीच्या वेळेला अचानक काही वकील येतात आणि ते सांगतात की जे बलात्कार आहे तो बलात्कार नसून संमतीने हे सगळं घडलेलं ह्याच्यावरती ही न्यायप्रविष्ट प्रकरण आता आहे त्याच्यावरती इथे उरवून वक्तव्य करणं बरोबर नाही घटना गंभीर आहे या राज्याच्या गृहराज्यमंत्र्यांनीच या संपूर्ण गंभीर प्रकरणाला जे काही वेगळे पायवाटा त्याने फोडलेले आहेत त्यांचं म्हणणं आहे की त्या मुलीनं स्ट्रगल केलं नाही स्ट्रगल केलं नाही म्हणजे काय असतं त्या मुलीनं विरोध केला नाही त्या मुलीनं हाणामारी केली नाही मग तुम्ही प्रशिक्षण द्या बलात्कार करणाऱ्या मुलींनी ज्यांच्यावरती ही अत्याचार होतो आहे मग तुम्ही त्यानुसार जागरूक करा की तुम्ही काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे एक पाशवी माणूस एका अबलेवर अशा प्रकारे अत्याचार करताना तुम्ही त्या मुलीकडनं का अपेक्षा करताय आणि राज्याचे गृहराज्यमंत्री इतके असंवेदनशील आहेत ते म्हणतात त्या मुलीनं प्रतिकारच केला नाही याचा अर्थ काय दुर्दैव आहे की असे मंत्री या राज्याला मिळालेले आदित्य ठाकरे विरोधी पक्ष वेळे असं काही कालच्या बैठकीत मी कालच्या बैठकीत नव्हतो मी या दौऱ्यावर इथे आहे ही पक्ष संघटनेची बैठक होती उत्तर महाराष्ट्रासंदर्भात आणि साधारण याच महिन्यामध्ये असं ठरलेलं आहे की नाशिकमध्ये शिवसेनेचं विभागीय शिबिर घेण्यासंदर्भात आमचा निर्णय झाला उत्तर महाराष्ट्रामध्ये दोन विभागीय शिबिर आम्ही घेत आहोत एक नाशिक आणि दुसरं विभागीय शिबीर जळगाव आणि धुळे या भागात होईल आणि या दोन्ही शिबिरांना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे उपस्थित राहतील अनेकांनी सोडचिठ्ठी दिलेली पक्षाला अनेक नेते अजूनही रामराम करते अशी देखील चर्चा आहे होत्या ना लिहायला जर पेन हवे असेल तर आम्ही त्यांना पुरवू हे निष्ठावंत शिवसैनिक नाहीत हे आयरे गैरे येतात आणि जातात माझ्या मागे एक फळी उभी आहे ही मूळ शिवसेना नाशिकची आहे सगळे तुम्ही जे नाव घ्याल ते मागे उभे आहे फळी कमी होत चालली अजिबात नाही मला सांगा ना कोण कमी झालं कोण कमी झालं पैशाचा जोर वाढलेला आहे आहे खरं आहे पण तो पैशाचा जोर देवेंद्र फडणवीस त्याला बुच लावत ज्या प्रकारचे निर्णय फडणवीस साहेबांनी घेतलेले आहेत किंवा पैसा जो राजकारणामध्ये आमदार खासदार नगरसेवकांच्या खरेदी विक्रीत वापरला जातो आहे त्या भ्रष्टाचारालाच भूच लावण्याचं काम फडणवीस करत आहेत त्याच्यामुळे हे जे गेले आहेत सगळे पैशाच्या अपेक्षेनं ते सगळे मधल्यामध्ये लटकत राहणार रा आहेत गेले काही दिवसापासून आपण सामनाच्या माध्यमातून म्हणा किंवा प्रतिक्रियाच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसांचं खूप कौतुक आहात की जवळ साधण्याचे प्रयत्न अजिबात आम्हाला गरज नाही आम्ही कशाला जवळीक साधू सर ते मुख्यमंत्री आहेत राज्याचे ते एका राज्याचे मुख्यमंत्री आहेत राज्या आम्ही मुख्यमंत्र विरोधी पक्षात आहोत विरोधी पक्षाचे हे काम नाही की उठ सकाळपासून त्यांच्यावरती आम्ही टीका करत राहावं विधानसभेत लोकसभेत राज्यसभेत ज्या उत्तम गोष्टी घडत आहेत या राज्यामध्ये तर त्याचं त्याच्याविषयी अत्यंत चांगल्या पद्धतीनं भूमिका मांडायला काहीच हरकत नाही यालाच लोकशाही म्हणतात ना योजनेमध्ये त्याच्यावरती चर्चा करू ना आम्ही काल चर्चा केली त्या विषयावरती बघा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये साधारण अशा प्रकारच्या आघाड्या होत नाही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात असतात आणि प्रत्येकाला संधी हवी असते त्याच्यामुळे लोकसभा आणि विधानसभा फार तर अशा आघाड्या होतात स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रत्येकजण आपापली ताकद आजमावण्याचा प्रयत्न करतो एकत्र पाहू ना आम्ही आमची अशी भूमिका आहे की आम्ही या इकडल्या सर्व जागा लढाव्यात नाशिकच्या स्वतंत्र अशी आमच्या पदाधिकाऱ्यांच्या इच्छा आहे त्याच्यावरती आता उद्धव साहेबांशी जाऊन चर्चा करू <laughs> आम्ही मग हे कुठे जातात गुवाटीला किंवा सुरतला की गोव्याला की दरे गावात काय कुठे जातात ते बघा यांची मती गुंग झालेली हे भरकडलेले आहे हे सगळे आघोरी साधू आहेत आणि प्रयागराजच्या आघोरी साधू जे आहेत त्यांची तपस्या आहे त्यांची तपस्या आहे ते हिंदुत्वाचे प्रतीक आहेत पण हे नकली अघोरी आहेत नकली आघोरी हे राजकारणातली अघोरी आहेत त्यांच्यावर लक्ष देऊ नका अजिबात लक्ष देऊ नका आणि हे जे आघोरी कृत्य करतायत सगळे राजकारणात पाप करतायत त्याच्यामुळे हे गंगेच्या किनाऱ्यावर जमलेल्या आघोरींचं नाव खराब होत आहे बहुतेक बहुतेक नेते प्रयागराजला गेले संगमावर डुबकी मारायला आपण नाही गेलो शिवसेनेचे प्रश्न चांगला आहे तुमचा सरसंघचालक मोहनराव भागवत गेले होते सरसंघचालक मोहनराव भागवत गेले होते आम्ही त्यांना फॉलो करतो त्यांच्यावर टीका पण कर ते आमच्यावर करतात हिंदुत्व राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल विश्व हिंदू परिषद असेल बजरंग दल असेल सध्याचा भारतीय जनता पक्ष हा नकली हिंदुत्ववादी पक्ष आहे आणि त्यांच्याबरोबर हे सगळे आहेत हे शिंदे फिंदे मिंदे बरं का हे डुप्लिकेट लोक आहेत त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे चालक मोहनराव भागवत यांना मी तरी प्रयागराजला जाऊन गंगे डुक्के मारून स्नान करताना मी पाहिलं नाही आम्ही सगळे म्हटलं चालक गेले की त्यांच्या पाठोपाठ आपण जाऊया नक्कीच आमची अशी योजना होती की चालक गेले म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे प्रमुख आहेत मूळ प्रमुख तर आमचं जाण्याचं नक्कीच ठरलं होतं की आपण ना फॉलो करू ते धर्मक्रांतीचे जनक आहे त्यानंतर सरस संघाचे इतर जे प्रमुख लोक आहेत सगळे आम्ही त्यांच्या मागे होतो पण आम्हाला कोणीच दिसलं नाही जाताना म्हटलं काय गडबड काय त्याच्यामुळे तरीही आमच्यातले अनेक आमचे सहकारी पदाधिकारी प्रायला जाऊन त्यांनी डुक्के मारून ते आलेले आहेत धन्यवाद देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका